आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती मंडळ नियोजन बैठक संपन्न. पूर्णा तालुक्यातील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती मंडळाच्या नियोजन बैठक ही भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भारतीय बौद्ध महासभा परभणी जिल्हा अध्यक्ष दक्षिण बोधाचार्य तुकारामजी ढगे यांच्या अध्यक्षतेखाली सुरुवात करण्यात आली आहे. तर भीम व बुद्ध जयंतीच्या मंडळाच्या नियोजन बैठकीमध्ये सर्व मान्यवरांनी आपापलं मनोगत व्यक्त केलं. बैठकीच्या दरम्यान सार्वजनिक 2025च्या भीम व बुद्ध जयंती मंडळाच्या अध्यक्षपदी उत्तम खंदारे तर कार्याध्यक्षपदी चक्रवर्ती वाघमारे, उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, सचिव हर्षवर्धन गायकवाड, कोषाध्यक्ष दादाराव पंडित, सहकोषाध्यक्ष प्रवीण कनकुटे, सहसचिव चेतानंद वाघमारे, सहसचिव भीमा वावळे, संघटक मोहन लोखंडे, संघटक अमोल खरे, संघटक कुंदन ठाकूर यांच्यासह पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. बैठकीसाठी नगरसेवक, माजी नगरसेवक तथा आंबेडकर चळवळीतील नेते मंडळी आणि सामाजिक कार्यकर्ते बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे प्रस्तावना दादारावजी पंडित यांनी केली तर सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे यांनी केलं. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
बुद्धविहार पूर्णा येथे भारतीय बौद्ध महासभा, बुद्धविहार समिती व पूर्णा शहरातील सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व क्षेत्रातील मंडळीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी सार्वजनिक भीम जयंती व बुद्ध जयंती उत्सवाच्या निमित्ताने बैठक आयोजित करण्यात आली होती. सर्वानुमते अध्यक्ष म्हणून माजी उपनगराध्यक्ष परभणीरत्न आदरणीय उत्तम भैया खंदारे यांची 134व्या सार्वजनिक जयंती मंडळाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय चक्रवर्ती दादा वाघमारे यांची निवड झालेली आहे. सचिवपदी उद्योजक आदरणीय नगरसेवक ॲडव्होकेट जी हर्षवर्धन गायकवाड यांची निवड झालेली आहे. तसेच कोषाध्यक्षपदी प्रवीणजी कनकुटे तसेच सह कोषाध्यक्षपदी दादारावजी पंडित यांची निवड करण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष जी काय कार्यकारिणीमध्ये अनेक मंडळाची पदांची नावे असतात ती सुद्धा घोषित झालेली आहेत. पत्रकाद्वारे आपल्या सर्वांना नावे घोषित जाहीर करण्यात येणार आहे. येणाऱ्या या दरम्यानच्या जयंती, या वर्षीच्या जयंतीमध्ये अनेक उपक्रम राबवून तरुणांचं व वयोवृद्ध माणसांच्या ज्या काही जयंती उत्सवाच्या निमित्ताने सूचना मांडण्यात आल्या होत्या त्या सर्वांच्या सूचनांचं पालन घेऊन यावर्षीचं जयंती मंडळ चांगल्या पद्धतीनं नियोजनाचं आखणन आजपासून सुरुवात केलेली आहे. निश्चित या जयंती मंडळाच्या हातून एक चांगल्या प्रकारची भूतो न भविष्यती एक जयंतीचं कार्य ह्यांच्या हातून घडो अशाच प्रकारची मंगलकामना या वर्षीच्या जयंती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांगणांच्या प्रती व्यक्त करतो. येणाऱ्या या जयंती उत्सवाला पूर्णा शहरातील सर्वच तमाम उपासक उपासिकांनी, आंबेडकर प्रेमिकांनी या जयंती मंडळाला सहकार्य करून एक चांगल्या प्रकारचं यशस्वी करण्याचं एक आपण सहकार्य करावं अशीच एक आपल्याला सर्वांना जाहीर आवाहन करतो. आणि या वर्षीच्या जयंती मंडळातील सर्वच पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करून त्यांच्या हातून एक अभूतपूर्व कार्य घडो अशीच मंगल चेतना त्यांच्याप्रती व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
बुद्धविहार पूर्णा येथे सर्वानुमते माझी जयंती मंडळाच्या 2025च्या जयंती मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तसेच सचिवपदी ॲडव्होकेट नगरसेवक हर्षवर्धनजी गायकवाड यांची पण निवड झालेली आहे. तसेच कोषाध्यक्ष पदी प्रवीणजी कनकुटे, तसेच दादारावजी पंडित, उपाध्यक्षपदी राजकुमार सूर्यवंशी असे पद या ठिकाणी ज्या कार्याध्यक्षपदी आमचे मित्र चक्रवर्ती वाघमारे यांची सर्वानुमते निवड झालेली आहे. आणि ह्या मंडळामध्ये अनेक पदं सर्वांना दिलेली आहेत. हे मंडळ यावर्षी चांगल्या प्रकारे उपक्रम राबवून पूर्ण शहरामध्ये एक आगळीवेगळी जयंती कशी निघेल आणि पूर्णेचं नाव कसं लौकिक होईल ह्या अनुषंगानं सर्व मंडळ आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. आणि पूर्णेकरांना, या पूर्णेकरांनाच नव्हे तर या परिसरामध्ये पूर्णेची जयंती मराठवाड्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं पूर्णेचं नाव घेतलं जातं आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगले चांगले कार्यक्रम कसे ह्या पूर्णा शहरामध्ये राबवता येतील हे आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आनंदाच्या वातावरणामध्ये ही जयंती आम्ही पूर्णा शहरामध्ये साजरी करणार आहोत. आणि ह्या जयंती मंडळाचं अध्यक्षपद मला पूर्णेकरांनी म्हणजे ह्या उपगुप्त महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष तुकारामजी ढगे यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बैठक पार पाडली आणि सर्वांनी मते या मंडळाची निवड केली आणि हे मंडळ एक चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करेल एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.